या ब्राह्मण समाजामध्ये एक यज्ञदत्त नावाचा ब्राह्मण आहे, जो वेदाची पूर्ण निष्ठा ज्याच्या अंतःकरणामध्ये आहे, वेदाबद्दलची निष्ठा ज्याच्या अंतःकरणामध्ये आहे, वैदिक सनातन कर्मकांडामध्ये ज्याचा पूर्णपणे विश्वास आहे आणि अग्निहोत्रादी कर्म, पौरोहित्याचं कर्म हा जो निसंकोचपणे आणि प्रामाणिकपणाने करत आहे, असा एक यज्ञदत्त नावाचा ब्राह्मण आहे. पत्नी आहे, मुलगा आहे. मुलाचं नाव शिवपुराणकार सांगतात, त्याच्या पोराचं नाव आहे गुणनिधी. नाव आहे गुणनिधी. नाव गुणनिधी आहे, परंतु हा निधी आहे तो अवगुणांचा आहे महाराज. <laughs> फक्त नावाचाच गुणनिधी आहे, परंतु सगळे अवगुण खचाखच भरलेले आहेत. त्याने वाम मार्गाला लागलेला आहे, जुगार खेळायला लागलेला आहे. आणि त्या जुगारामध्ये पैसे हारत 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 त्याने काय केलं, घरातल्या एक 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 वस्तू आईला, आईच्या आईच्या संमतीनं घरातली एक एक वस्तू त्याने विकायला सुरुवात केली. जेवढे पैसे होते नव्हते तेवढे आईकडले संपले, घरातली एक एक वस्तू तो विकायला लागलेला आहे. यज्ञदत्त नावाच्या ब्राह्मणाला याच्या या पोराचा पराक्रम त्याच्याबद्दल यकश्चितही कल्पना नाही. त्याला असं वाटतं की आपला पोरगा फार हुशार आहे, कारण प्रत्येक वेळेला संध्याकाळी घरी आला आणि विचारलं गुणनिधी काय करतोय, तर आई आई सांगायची म्हणे स्वामी तो ट्युशनला गेलेला आहे, तो अमकीकडे गेलेला आहे, तो अभ्यास करण्याकरता गेलेला आहे. परंतु त्या त्याच्या आईने सुद्धा त्याच्या ज्या खोड्या आहेत, त्याचे जे अवगुण आहेत ते लपवलेले आहेत. आणि हा यज्ञदत्त जो आहे तो आपल्या मुलाच्या बद्दल त्याच्या अंतःकरणामध्ये अभिमान निर्माण झालेला आहे की माझा मुलगा चांगला अभ्यासू आहे असं त्याला वाटतं. आणि हा पोरगा तर मात्र चोर आहे, घरातल्या वस्तू चोरून तो बाहेर विकत आहे. एक दिवस सहज हा यज्ञदत्त नावाचा ब्राह्मण बाजारामध्ये फिरत असताना सराफाच्या दुकानामध्ये गेला आणि गेल्यानंतर त्या समोर जे काचेचं कपाट होतं, टेबल होता, त्या टेबलमध्ये त्याने पाहिलं त्याचीच अंगठी त्याला त्या टेबलमध्ये दिसली. त्याने विचार केला एखाद्या वेळेला असेल एकसारख्या डिझाईनच्या अंगठ्या असतात भरपूर, कोणाची तरी असेल, पण बारकाईनं त्याने पाहिलं तर त्याने बरोबर ओळखलं नाही, म्हणे ही तर अंगठी शंभर टक्के माझीच आहे म्हणे, पण इथं कशी आली, मी तर याला आणून दिली नाही, माझी अंगठी इथं आली कशी? म्हणून त्या सराफाला त्याने विचारलं, का हो दादा, पण ही अंगठी कुणाची आहे? त्या सराफाने अगोदर तर सांगण्याकरता <clears throat> त त प प करायला लागलेला आहे. आता याने ओळखलं नाही, म्हणे ही अंगठी माझीच आहे, पण याच्याकडे आली कशी? त्याला ज्या वेळेला जाब विचारला गेला त्यावेळेला त्या सराफाने सांगितलं, म्हणे दादा हे पहा, याच्यामध्ये माझा कोणताही दोष नाही, ही अंगठी जी आहे ना ही तुमच्या पोरानेच इथं आणून दिलेली, तुमच्या मुलांनी इथं अंगठी आणलेली आहे. मुलांनी इथं अंगठी आणली. तो घरी गेला आणि तिला विचारलं <clears throat> गुणनिधी कुठं आहे? नेहमीप्रमाणे तिने सांगितलं, म्हणे तो ट्युशनला गेला म्हणे. <laughs> आणि मग हा यज्ञदत्त नावाचा ब्राह्मण आहे तो धावत गेला महाराज, ज्या ठिकाणी जुगाराचा अड्डा आहे त्या अड्ड्यावर तिथे गेल्यानंतर त्याने पाहिलं तर त्याचा मुलगा गुणनिधी हा त्या अड्ड्यावर बसलेला आहे आणि त्या जुगाराचा खेळ खेळत असताना त्याने नशाही केलेली आहे, दारूही प्यायलेला आहे. ज्या वेळेला यज्ञदत्ताने ते पाहिलं त्याला सहन झालं नाही, त्याने त्याला तिथून मारत मारत घरी आणलेलं आहे. आणि घरी आणल्याच्या नंतर महाराज त्याला आणि त्याच्या आईला दोघांनाही घरातून हाकलून दिलेलं आहे. लक्ष देऊन ऐका, अट्टल असणारा हा चोर आहे, हाकलले घरातून बाहेर, आईच्या सोबत हा बाहेर निघाला, मजल दर मजल करत रस्ता पादाक्रांत करू लागलेले आहेत. रस्त्यामध्ये आपला झालेला अपमान, प्रतीने के पतीने केलेली मारहाण आणि अंतःकरणाला झालेला मनस्ताप याच्यामुळं त्याची जी पत्नी होती ती रस्त्यामध्येच मरण पावली. हा गुणनिधी समोर निघालेला आहे. तीन दिवस झाले पोटामध्ये अन्नाचा एक कण नाही, उपाशी आहे. करता करता जंगलामध्ये एक शिवालय होतं, शंकराचं मंदिर होतं आणि हा मंदिराच्या बाहेर थांबला. त्याने पाहिलं काही भक्त मंडळी त्या मंदिरामध्ये, मंदिराच्या वरांड्यामध्ये काही भक्त बसलेले आहेत, बाजूला स्वयंपाक बनवण्याचं काम चालू आहे. आणि थोड्या वेळाने त्या भक्तांनी भजन चालू केलं. भजन चालू केल्याबरोबर या गुणनिधीने विचार केला की ज्या अर्थी या ठिकाणी भक्त मंडळी जमलेली आहेत, बाजूला स्वयंपाक बनवणं चालू आहे, त्या अर्थी मंदिरामध्ये काही ना काहीतरी कार्यक्रम आहे आणि नक्कीच भोजनाचा बेत या ठिकाणी आहे. तीन दिवसापासून याच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, नक्की मला आता भोजन मिळेल, पण मी जर आता यांच्या समोर गेलो तर चोर म्हणून मला मारतील म्हणा, मग आता यांच्या समोर जायला नको. हे मंडळी भक्त मंडळी ज्या वेळेला भजन करतील, भोजन करतील आणि झोपी जातील त्यावेळेला मंदिरामध्ये मी जाईन आणि मंदिरामध्ये काही ना काहीतरी प्रसाद म्हणून ठेवलेलं मला मिळेलच, असा विचार त्याने केला. लक्ष देऊन ऐका. थोड्या वेळानं भजन संपलं महाराज, तोपर्यंत स्वयंपाक तयार झालेला आहे. सगळे भक्त मंडळी, शिवभक्त मंडळी हे पंक्तीला बसलेले आहेत आणि सुंदर अशा प्रकारचा जेवणाचा बेत झाल्याच्या नंतर आराम करायला लागलेले आहेत. थोडा वेळ होऊ दिला या गुणनिधीने आणि आता विचार केला की बस आता मंदिरामध्ये मला काही ना काहीतरी मिळेल, आता मला जाण्यात जायला काय हरकत नाही. सगळे झोपलेले, त्याचा अंदाज घेतला आणि हा गुणनिधी शंकराच्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये त्यांनी प्रवेश केला. हा फार जुना काळ आहे, लाईट नव्हती त्यावेळेला. मंदिरामध्ये एक मिनमिनता दिवा होता, तो जवळजवळ विझायच्या बेताला आलेला. आता लक्ष द्या, तो विझायच्या बेताला आलेला दिवा त्याने पाहिला महाराज आणि पाहिलं त्या अंधुक प्रकाशामध्ये त्याला काय दिसेना, प्रसाद वगैरे कुठे ठेवलेला आहे, नैवेद्य वगैरे कुठे ठेवलेला आहे त्याला दिसला नाही. मग त्याने काय केलं, आपलं जे उत्तरीय वस्त्र होतं, उपरणं होतं, दस्ती होती, त्याची एक चाणी अशी फाडली महाराज आणि फाडून त्याची वात केली. वात करून त्या दिव्याला त्याने ती वात लावली. <laughs> दिव्यामध्ये असणाऱ्या तेलामध्ये ती वात बुडवली सुद्धा, ती लावली वात आणि वात लावून तो वातीच्या त्या प्रकाशामध्ये, मशालीच्या त्या प्रकाशामध्ये तो पाहायला लागलाय आपल्याला काही प्रसाद नैवेद्य वगैरे मिळतो का.
भगवंताने पाहिलं महाराज वरूनही, कोणी? भगवान शंकराने पाहिलं आणि भगवान परमात्म्याला असं वाटलं की अरे हा कोणीतरी भक्त आहे आणि नुसता भक्त नाही तर हा माझ्या आरती करू लागला. म्हणजे <laughs> तो काय आरती करत होता का? अहो तो चोरण्याकरता आलेला तिथं, <clears throat> प्रसाद वगैरे नैवेद्य चोर चोरण्याकरता आलेला. त्याने तसा पाहिलं प्रकाशामध्ये, त्याला सापडला प्रसाद. एका द्रोणामध्ये त्याने तो प्रसाद घेतला, अन्न घेतलं आणि द्रोणामध्ये अन्न घेऊन हा बाहेर निघालेला आहे. वरांड्यातून बाहेर जात असताना एका शिवभक्ताला त्याचा पाय लागला आणि पाय लागल्याबरोबर झोपेतून खडाडून तो जागा झाला. गुणनिधीकडे पाहिलं, त्यांनी ओळखलं हा गुणनिधी आहे, हा चोर आहे. चोर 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 म्हणून मोठ्याने ओरडतच उठला महाराज. बाकीचे सगळे शिवभक्त मंडळी उठून उभे राहिलेले आहेत, पाहतायत हा गुणनिधी आहे, त्याच्या हातामध्ये काहीतरी, याने काहीतरी चोरलेलं आहे, काय चोरले काय नाही काही पाहिलं नाही. सरळ सगळे भक्त मंडळी गेलेले आहेत आणि बेदम मारलं त्याला, एवढं मारलेलं आहे. मी आधीच सांगितलं आपल्याला, हा तीन दिवसापासून उपवासी आहे, पोटामध्ये अन्नाचा कण नाही आणि त्यातल्या त्यात एवढा बेदम मार बसला की त्या त्या माराच्या योगानं त्याचा त्याच ठिकाणी प्राण गेला आणि तो गतप्राण झाला. महाराज. कोण? तो गुणनिधी नावाचा चोर हा गतप्राण झाला. पण गतप्राण झाला मात्र भगवान परमात्म्याची घडलेली तेवढीशी सेवा, कोणती? ती दिवा लावण्याची, वात लावण्याची, वात लावण्याची तेवढी सेवा घडली आणि त्या सेवेचा परिणाम असा शिवलोकमवाप्नोती. भगवान <clears throat> शिवाचे पार्षद त्या ठिकाणी आले, शिवगण त्या ठिकाणी आलेले आहेत आणि भगवान शिव शिवाच्या गणांनी त्याला आपल्या लोकाला शिवलोकाला नेलेलं आहे. तिथं गेल्यानंतर काही काळ तो शिवलोकामध्ये राहिला. पुढं ऐका, काही काळ शिवलोकामध्ये तो राहिलेला आहे आणि राहिल्याच्या नंतर ज्ञानेश्वर महाराज जसं किंवा गीतेमध्ये भगवान परमात्मा वर्णन करतायत, शुचिनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो विजायते, तैशी दशेची वाट न पाहता वैशेची या गावा न येता आणि बाळपरीच सर्वज्ञता वरिता येते, उपजताची ज्ञानी, अशा प्रकारची त्याची अवस्था झाली. आणि पुढचा जन्म जो प्राप्त झाला तो राजाच्या घरी जन्म प्राप्त झाला आणि दम नावाचा हा राजा झालेला आहे. कोण? हा जो चोर होता गुणनिधी नावाचा, तो दम नावाचा राजा झालेला आहे. आणि राजा झाल्याच्या नंतर पाठीमागच्या जन्माचं त्याला स्मरण आहे. त्याने विचार केला, मी मागच्या जन्मामध्ये गुणनिधी नावाचा एक साधारण ब्राह्मण होतो आणि तिथं असताना मी एक वेळेला सहज भगवान शिव परमात्म्याला वात लावली, तर वात लावल्याचा परिणाम मला राजाचा जन्म प्राप्त झाला. मग तिथून पुढे त्याने त्याच्या राज्यामध्ये फरमान काढलं की माझ्या राज्यामध्ये आजपासून रोज भगवान शंकराच्या मंदिरामध्ये प्रत्येकाने वात लावायची, जो वात लावणार नाही त्याला मृत्यूदंड देण्यात येईल, असं फरमान काढलं. आणि अख्ख्या राज्यातल्या लोकांकडून त्याने वात लावून घेतली. महाराज देखरेखी करता लोक ठेवलेले आहेत, वात लावतात का नाही पहा, असे ग्रुप ग्रुप केलेले आहेत आणि प्रत्येकाच्या ग्रुपवर एक एक असा देखरेखी करता व्यक्ती ठेवलेला आहे. आणि पूर्ण राज्यामध्ये त्याने अशी व्यवस्था केली की भगवान शंकराला वात लागली पाहिजे. त्याचा परिणाम असा झाला महाराज, तो दम नावाचा राजा जो होता अशा प्रकारे भगवान शंकराची सेवा करत करत त्याचाही अंतकाळ जवळ आला, अंत झाला. आणि अंत झाल्यानंतर नंतरचा जन्म जो जो प्राप्त झाला तो विश्रवा मुनींच्या पोटी कुबेर नावाने त्याचा जन्म झालेला. कोण झाला? कुबेर. होता कोण? अहो, साधारण चोर होता, एक साधा चोर असणारा, परंतु कुबेर झाला. कुबेर म्हणजे काय साधा आहे का? कुबेर म्हणजे सामान्य वाटले का तुम्हाला? देह हे काळाचे आणि धन कुबेराचे म्हटलेले आहे. आपल्या हातामध्ये असणारा पैसा तो आपला नाहीये, त्याच्यावर मालकी कुबेराची आहे महाराज. अख्ख्या जगामध्ये असणारी जी धन दौलत आहे, संपत्ती आहे, अख्ख्या जगातल्या संपत्तीचा मालक करून ठेवलं कुबेराला, एक साधारण चोर म्हणजे किती भोळेपणा असावा. म्हणून शिव भोळा चक्रवर्ती, भोळ्यांचा चक्रवर्ती असणारा हा भगवान शिव परमात्मा आहे.